घरातली कुठलेही कामं करताना म्हणजे ज्याला 3 ते 4 तास लागत असतील त्यावेळेला तर स्वयंपाक आपण नेहमी रेडी करून ठेवावाच. मी आज इथे वाटाण्या बटाट्याची भाजी आणि चपात्या केल्या आहेत. सकाळीच टिफिन होऊन जातो म्हणून मग माझं पण जेवण लवकरच बनून जातं. आणि हे पांढरे वाटाणे आहेत, काल रात्री भिजत घालून ठेवले होते. हे आज रात्री आमच्या जेवणाकरता बनवणार आहे. तर मी अगोदर जेवून घेणार आणि त्यानंतर पुढची कामं करणार आहे. नमस्कार, welcome to me homemaker. आजचा व्हिडिओ हा आपला kitchen क्लिनिंगचा आहे आणि त्याचबरोबर तुम्ही जर का तुमच्या किचनमध्ये काही रेनोव्हेशन करत असाल, म्हणजेच trolly वगैरेचं काही काम करत असाल तर, आणि नवीन असाल तुम्ही, म्हणजे तुमच्या किचनमध्ये काही नवीन काम करत असाल फर्निशिंगचं, तर ही व्हिडिओ आधी पहा आणि त्यानंतरच ठरवा का तुम्हाला कुठल्या प्रकारच्या ट्रॉलीज वगैरे बनवायच्या आहेत. घर नीटनेटकं असेल तर किती छान वाटतं ना, आणि त्यातल्या त्यात kitchen अगदी टापटीप असेल तर मनशांती होय ना. आशा करते ही व्हिडिओ मोटिवेशनल ठरेल आणि तसं असेल तर mehomemaker चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. मी अगोदरच माझी सगळी कामे आटपून घेतली आहे, म्हणजेच झाडून वगैरे घेतला आहे, लादी पुसून घेतली आहे, त्यानंतर स्वयंपाक पण झाला आहे आणि कपडे भांडे पण. घर नीटनेटकं असेल तर मानसिक शांती आणि समाधान तर मिळतोच, पण यामागे कष्ट पण आपण भरपूर करतो. मी आधी सर्व ठरवून ठेवलं आहे कसं आणि काय करायचं आहे, नाहीतर विचार करण्यातच वेळ जातो का कुठून सुरू करावं. तर चला कामाला लागूया. रोजचे घरातले घातलेले घालण्याचे जरी कपडे असले तरीही आपण काही क्लिनिंग वगैरेचं काम करत असू, भांडी बिंडी घासायची पण असली तरीही एप्रन हा नक्कीच वापरावा. म्हणजे स्वयंपाकघरात एप्रनशिवाय मला तरी वाटतं काम करायचंच नाही, कारण जे आपण घरात जरी घालतो ते कपडे पण आपण आवडीचेच घालतो आपल्या. सो एप्रन घातल्यामुळे भरपूर दिवस आपले कपडे टिकतात पण आणि त्याला कुठलेही डाग वगैरे पण लागत नाही.
kitchen ह्या ज्या ट्रॉलीज आहेत त्या मी आज साफ करायला घेणार आहे. तर त्या अगोदर मी हे सगळं रिकामं करून घेते आणि ज्या बरण्या वगैरे आहेत त्या पण मी नंतर घासून घेणार आहे रिकाम्या करून. म्हणजे बऱ्यापैकी अर्धे डबे तर माझे रिकामे झालेच आहेत, कारण मला किराणा पूर्ण भरून ठेवायचा आहे. म्हटलं आता रिकामं झालंच आहे तर सगळं साफच करून घेते. आणि आम्हाला या नवीन घरामध्ये येऊन 3 ते 4 महिने झाले आहेत आणि तेव्हापासून मी माझं kitchen साफ केलं नव्हतं. तसं खूप जास्त घाण झालेली नाही आहे, पण तरी पण म्हटलं एक वेळा साफ करून घेते. आणि ह्या ज्या ट्रॉलीज आहेत त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती सांगते, कारण हे बनवण्या अगोदर मी पण थोडीशी माहिती काढून घेतली होती, कारण माझ्याकडे तसं तर ऑलरेडी माझ्या जुन्या घरामध्ये ट्रॉलीज होत्या आणि मला त्या बरोबर वाटल्या म्हणून मी माझ्या कार्पेंटरला सांगितलं होतं तसंच करायला. तर सगळं रिकामं तर करून झालेलं आहे. आता मी तुम्हाला माझ्या ट्रॉलीबद्दल सांगते. तर ही जी trolly आहे हे दोन प्रकारचे असतात. एक या फळीलाच लागलेली अटॅच अशी trolly असते, म्हणजे ही जी बास्केट आहे ती फळीलाच लागलेली असते, आणि जी दुसरी असते ती बास्केट आपण बाहेर काढून तिला साफ करू शकतो, म्हणजे ती या फळीला अटॅच नसते, ती म्हणजे ती रिमूव्हेबल असते, धुवून साफ करून पुन्हा ठेवता येते. आणि ही म्हणजे ह्याचं त्याचं जे हे साईडचं जे ड्रॉवरचं जे सिस्टम असतो तो वेगळा असतो थोडासा, तर ते जास्त इझी पडतं त्यामध्ये. आणि या ह्याच्यामध्ये थोडंसं हे तेवढं ड्युरेबल नाही आहे जेवढे ती बास्केट निघणारी असते ती. तर ह्या फळीलाच हे अटॅच आहे, म्हणून मग आता मला हे काढून साफ करायचं आहे. तर पहिल्यांदाच करत आहे म्हटलं, मग हे मी अजूनपर्यंत कधी काढलं नाही म्हणून मी हे आता काढून बघते. तर मला ह्याच्यामध्ये टेन्शन हे वाटतंय का हे दरवेळेला आपण काढून जर का साफ करू तर थोडंसं हार्ड पण पडेल, कारण एखादी trolly नसते, बऱ्याच 6 ते 7 ट्रॉलीज असतात. तर हे दरवेळेला काढून पुन्हा पुन्हा लावून साफ करण्यामध्ये खूप वेळ जातो. तर तुम्ही जर का करणार असाल तर अशा ट्रॉलीज अजिबात बनवू नका. आता मी हे ह्याला साईडला जे क्लिप्स असतात ना, ही trolly त्या ह्याच्यावरच असते. ही जी क्लिप आहे ती दोघं बाजूला असते, या आणि त्या साईडला पण. तर ही एका साईडची क्लिप आपल्याला काढण्यासाठी, हा जो ड्रॉवर आहे तो काढण्यासाठी एका साईडची क्लिप खाली आणि दुसऱ्या बाजूची जी क्लिप आहे ती वर प्रेस करायची आणि हा जो ड्रॉवर आहे तो आपण असं बाहेर खेचून काढायचा असतो. तर हे सहजच निघतं, तसं एवढं काही त्यात इश्यू नाही.
आता हे जे ह्या ज्या बॉल्स दिसत आहेत हे स्टीलचे, हे दोघंही साईडला आहे आणि खालीवर दोघं बाजूला आहे, म्हणजे खालीवर तर आहेच आणि इकडच्या साईडला पण आहे हे. तर दरवेळेला आपण हे काढून साफ करायचं म्हणजे ठीक आहे, आपल्याला जर व्यवस्थित काढता येत असेल तर ओके आहे, पण जर जमत नसेल तर मग हे जे बॉल्स आहेत हे बऱ्यापैकी यांचे चान्सेस आहेत का हे काढताना पडतात हे, म्हणजे एखादा पण जरी निघाला तरीही मग ते ड्रॉवर व्यवस्थित म्हणजे काम करतं पण तेवढं ड्युरेबल राहत नाही आणि ह्याला खाली ऑइलिंग पण केलेलं असतं, तर मग हे दरवेळेला काढघाल करण्यामध्ये त्याचं ऑइलिंग पण कमी होऊन जातं. सो तुम्हाला जर बनवायचे असतील तर या पद्धतीचे तर अजिबातच करू नका, कारण साफसफाई करण्यामध्ये पण यात भरपूर कष्ट लागतात आणि त्यातल्या त्यात आपण हे काही महिन्यांसाठी तर बनवत नाही, आपण हे वर्षानुवर्ष टिकावं अशाच गोष्टी करतो आणि यात आपण खर्च पण भरपूर करतो. तर हे मी जेव्हा साफ करायला घेणार आहे आता, तर ही फळीला अटॅच आहे, तर मग ही माझी जी फळी आहे ती ओली होणार आणि दरवेळेला कधी आपण हे घासून केलं तर हे खराब होणे लवकरच खराब होईल. तर तुम्ही जर trolly करत असाल तर जी बास्केट निघणारी असते तीच करा, कारण ती व्यवस्थित अगदी एका टायमाला आपण एक पण trolly साफ करायला काही हरकत नसते त्याच्यामध्ये. या याच्यामध्ये आपल्याला हे पूर्ण काढावं लागतं आणि त्यानंतरच साफ होतं ते. तसं तिथल्या तिथे पण साफ होतं, पण आपल्या इथे आपण तेलकट वगैरे वस्तू असतात, चिकट वस्तू पडतात किंवा आपण जरी कितीही नीटनेटकं ठेवलं तरी आपल्या घरात बाकीची पण फॅमिली मेंबर्स असतात, तर मग त्यांना त्यांच्या हातून कुठे ना कुठेतरी काही पडतं झडतं वगैरे, सो मग आपल्याला ती क्लीन करावंच लागतं. आता ही जी पुलआउटची आहे ती पण एकाच ह्या ह्याच्यावरती आहे, म्हणजे एकाच ह्याच्यावरती तिघही हे जे रॅकसारखं आहे एकावरच आहे. म्हणजे हा जो मधली जी ब्लॅक कलरची जी पट्टी दिसत आहे त्याच ह्याच्यावर आहे. म्हणजे हे पूर्ण म्हणजे एका वेळेला एक न काढायची असेल तर ते संपूर्ण बाहेर काढा आणि त्यानंतर साफ करा असं. म्हणजे एका वेळेला एक बास्केट अजिबात निघणार नाही. पण जी दुसरी तुम्ही वेगळ्या पद्धतीची जी बास्केट असते trolly ती जर कराल तर त्यामध्ये जास्त सोपं पडेल ते साफ करण्यामध्ये पण, काढण्या ठेवण्यामध्ये पण, आणि ते भरपूर वर्ष टिकणार पण.
तर हे जे आहे हे प्लास्टिकचं असतं, हे पण माहीत नाही किती वर्ष टिकण्यासारखं आहे म्हणून. तर नक्की हे विचार करून तुम्ही तुमच्या ज्या ट्रॉलीज वगैरेच्या काम करणार आहात ते व्यवस्थितच बघूनच करा. हे मी आता काढलंच आहे, तर मी याला आता घासून आणि त्यानंतर ओल्या फडक्याने पुसून घेणार आहे. आपण कार्पेंटरला हे बघा, हे 3 ते 4 महिन्यामध्ये हे माझं ट्रॉलीच्या आतलं एवढं घाण झालेलं आहे. ॲक्च्युली मी प्लेसमॅट टाकणार होते याच्यामध्ये, पण ते एकदा राहिलं का काही गोष्टी राहूनच जातात. तर हे मी आता साफ करून घेत आहे. तर मी विचार करते का ही जी खालची trolly आहे, जो ड्रॉवर आहे तो मी काढून घेते आणि नंतर साफ करते. तर हे काढण्याकरता मी भरपूर प्रयत्न केला, पण ते काही निघालं नाही. म्हणून मग मी आता हे जेवढं बाहेर निघेल तेवढंच मी बाहेर ओढून घेणार आणि तसंच झाडून आणि पुसून घेणार आहे. आणि ज्या ट्रॉलीज आहेत त्या आपण ओल्या कपड्याने थोडंसं सर्फ लिक्विडच्या पाण्याने साफ करून घेणार. आपण कार्पेंटरला जे आपण यूट्यूबवर वगैरे बरंच माहिती काढतो आणि बघून आपण ठरवतो, पण कार्पेंटर शेवटी ते लोक त्यांच्या हिशोबानेच कामं करतात. तर मी पण माझ्या जुन्या kitchen मध्ये माझी trolly जी होती ती बास्केटची होती, म्हणजे ती बास्केट मी काढून साफ करू शकेल अशा होत्या त्या. तर मी माझ्या कार्पेंटरला ते तसं दाखवलं पण होतं का मला अशाच पद्धतीचे पाहिजे म्हणून. तर मला आयडिया नव्हती का हे पण रिमूव्हेबल आहे, पण ह्याच्यामध्ये हे पूर्ण ड्रॉवरचं ड्रॉवर बाहेर येतं. सो कार्पेंटर त्यांच्या हिशोबानेच ते कामं करतात आणि आपलं वेळ आणि पैसा भरपूर जातो याच्यामध्ये. म्हणून मग त्यांना 10 वेळा सांगूनच आपण आपलं काम करायचं आणि मेन म्हणजे समोर उभं राहायचं आणि 10 वेळा त्यांना विचारायचं का हे असं ते तसं, त्यानंतरच आपण आपलं म्हणजे जसं हवं तसं आपल्याला काम करून मिळतं ते. कारण आपण कितीही आयडिया कुठून घेतली तरीही ते आपल्याला त्यावेळेला लक्षात येतच नाही. मी जेव्हा त्यांना म्हटलं का हे निघणार का, तर त्यांनी काढून तर दाखवली, पण ही पूर्ण त्यांनी काढून दाखवली. तर मी त्यांना म्हटलं का मला ही अशी नको हवी होती जी बास्केट निघणारी असते. तर ते म्हणाले ना आता ती पद्धत जुनी झाली आहे म्हणून. तर असो, पद्धत जुनी जरी झालेली असली तरीही आपण त्याच प्रकारच्या बास्केट्स बनवायला घ्यायच्या.
कारण त्याच ड्युरेबल पण आहे आणि लाँग लास्टिंग पण आहे. ही जी जाळी दिसत आहे, म्हणजे जी खालची ही जी बास्केट दिसती आहे ती ज्या दुसऱ्या प्रकारामध्ये संपूर्ण निघालेली असते, म्हणजे हा जो जाळीचा भाग आहे तो पूर्ण मोकळा असतो, म्हणजे आपल्याला झाडायला अगदी इझी पडतं. आता यामध्ये वरची पण मी काढलेली नाही म्हणून मग ते झाडायला पण थोडंसं अवघड आहे. आणि झाडायचं तर याकरता असतं का तेवढ्या आतमध्ये काही जाळे वगैरे लागलेले असतात किंवा कॉक्रोच वगैरे होतात, तर ते आतमध्येपर्यंत आपण जेव्हा साफ करतो तेवढा करताच करतो का पूर्ण साफ व्हायला पाहिजे म्हणून. तर ही जी पुलआउटची trolly आहे ती पण मी थोडी जेवढी बाहेर निघेल तेवढी मी काढून घेतली आहे आणि आतलं सर्व झाडून घेतलं आहे. सो खरोखरच कार्पेंटर लोकं किंवा जे पण कुठले कामं असतात, आपल्याला कितीही आपण आयडिया घेतली तरीही ते लोकं त्यांचे पैसे कमवण्यासाठी ते कुठेतरी आपलं नुकसान करतातच. म्हणून मग 10 वेळा त्यांच्यासमोर उभं राहा, विचारा त्यांना, तेव्हाच आपले कामं व्यवस्थित होतात. नाहीतर मग आपण हे एवढं सगळं झाल्यानंतर आपण ह्यात काहीच फेरबदल करू शकत नाही, कारण आपला वेळ आणि पैसा भरपूर गेलेला असतो आणि मग शेवटी पर्याय काहीच उरत नाही. आता झाडून सर्व झालेलं आहे. माझ्याकडे हा मॉप आहे, याच्याने मी हे पुसून घेते. तर बऱ्यापैकी साफ झालेलं आहे. तुमच्याकडे जो दुसरा मॉप असतो, म्हणजे जो साधावाला जो मॉप असतो ना, त्याने या आतला अजून जास्त व्यवस्थित साफ होईल असं मला वाटतं, कारण ह्याचा खालचा जो पार्ट आहे तो थोडा जाड आहे, म्हणून मग ते खाली जी रॉड दिसत आहे त्याच्या आतमध्ये तिथे खालून साफ नाही होत आहे. आणि हा पुलआउटचा तर अगदी 8 ते 9 इंच एवढाच ब्रॉड आहे, तर थोडंसंच साफ झालेलं आहे. आता जे बाकीचं राहिलेलं आहे धूळ ते मी हातानेच पुसून घेणार आहे, म्हणजे समोरच्या बाजूला जी घाण दिसतीये ते मी हातानेच पुसून घेते. तर सगळे आतले पुसून झाडून आणि पुसून झालेलं आहे. आता मी ह्या बास्केट्स घासायला घेत आहे. तर पाण्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकून घेतलं आहे आणि त्यानेच मी हे घासून घेते. तर जे साईडचे जी काळ्या कलरची जी पट्टी आहे त्याला मी जास्त पाणी लागून देणार नाही, कारण दरवेळेला आता मला तसंच करायला लागेल. हे ओल्या फडक्याने फक्त पुसून घ्यायचे, पाणी जास्त लागू द्यायचं नाही, म्हणजे मग ते लवकर गंजणार पण नाही आणि जास्त दिवस टिकणार पण. आणि या ज्या अटॅच आहे त्या पण मी अशाच पुसून घेत आहे. आणि हे करताना खाली काहीतरी कापड वगैरे ठेवा, म्हणजे मग जास्त नंतर अजून जास्त काम पडत नाही आपल्याला, नाहीतर मग पाणी वगैरे सांडलं का पुन्हा ते पुसण्यात अजून वेळ जातो. सो इथे हे सगळं माझं पुसून झालेलं आहे आणि ही जी trolly काढली होती ती पण मी पुन्हा लावून घेते. सो इथे माझं हे सर्व झालेलं आहे आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी जे ऑर्गनाईज करणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल, तर ती पण व्हिडिओ नक्की पहा. आणि व्हिडिओ जर तुमच्या थोडी जरी कामात येत असेल किंवा तुम्हाला थोडं जरी काही फायद्यात वाटत असेल तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका आणि कमेंट पण करा, किंवा तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की मदत करेल. सो कामं तर झाले आहेत आणि आता मला चहा प्यायची आहे. हे आतलं आता छान वाळलं पण आहे आणि बऱ्यापैकी साफ झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची व्हिडिओ नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा. सो हे माझं एक लॅमिनेशनचे सनमायका आहे, ॲक्रेलिक नाही आहे कारण ते पण भरपूर महाग पडतं. तर हा असा माझं kitchen आहे आणि तुम्हाला पण जर चहा हवी असेल तर या चहा प्यायला. धन्यवाद.